Amravati Jilha Mahilla Sahakari Bank Limited, Amravati यांच्या अंतर्गत विविध पदांसाठीची भरतीची जाहिरात प्रकाशित करण्यात आली आहे. यामध्ये पाहू शकता, लेखाधिकारी या पदासाठीची एकूण एक जागा. शैक्षणिक पात्रता मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी, पदव्युत्तर, MSCIT समतुल्य प्रमाणपत्र, अभ्यासक्रम प्राधान्य असेल MBA, GDC and A, JAIIB, CAIIB, DCBM. वयोमर्यादा कमाल वर्ष 35 वर्षापर्यंत असेल. अनुभव पाहू शकता, कोणत्याही बँकेचा कमीत कमी 10 वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. दुसरा पद पाहू शकता, शाखाधिकारी या पदासाठी एकूण 4 पदे. शैक्षणिक पात्रता मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी, पदव्युत्तर, MSCIT समतुल्य प्रमाणपत्र, अभ्यासक्रम प्राधान्य MBA आणि GDC आणि Aसाठी असेल. कमाल वय 35 वर्ष, अनुभवानुसार शिथिल असेल. कोणत्याही बँकेचं कमीत कमी 5 वर्षाचा शाखाधिकारी अधिकारी पदाचा अनुभव आवश्यक. यानंतरचं तिसरं पद पाहू शकता, शिपाई या पदासाठीचे एकूण 4 जागा. 10वी पास शैक्षणिक पात्रता आवश्यक आहे. कमाल 30 वर्ष, किमान 2 ते 3 वर्षाचा शिपाई पदाचा अनुभव असल्यास प्राधान्य असेल. तर इच्छुकांनी पाहू शकता, आपले अर्ज 10 दिवसात शैक्षणिक पात्रता, अनुभव प्रमाणपत्र, फोटोसहित बँकेचे मुख्य कार्यालय, जवाहर रोड, अमरावती येथे स्वतः किंवा बंद पाकिटात पाठवायचे आहेत. म्हणजे शेवटची तारीख पाहू शकता, 13 जून 2025पर्यंत तुम्हाला तुमचे अर्ज पाठवायचे आहेत. पाहू शकता कशा पद्धतीने पाठवायचे आहेत, स्वतः कार्यालयामध्ये भेट देऊन तुमचे अर्ज सबमिट केले जाऊ शकतात. त्याचबरोबर पोस्टाद्वारे सुद्धा तुमचे अर्ज पाठवले जाऊ शकतात. अशा पद्धतीने जी भरती प्रक्रिया आहे, लिपिक आहे, शिपाई पदासाठीची, यासाठी अर्ज केला जाऊ शकतो. त्याचबरोबर अशाच महत्त्वाच्या भरती अपडेट्स माहिती मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.